हिवाळी अधिवेशन म्हटलं की नागपूरचा चेहरा मोहराच बदलून जातो आणि या अधिवेशनामध्ये इथे सुरू झालाय महाराष्ट्र फूड फेस्टिव्हल. एमटीडीसी आणि विदर्भ इकॉनॉमिक काउन्सिलने हा फूड फेस्टिव्हल आयोजित केलाय. उद्घाटन तर अगदी उत्साहात पार पडलं, पण आत गेल्यानंतर तुमच्यासोबत आम्हालाही उत्सुकता होती ती इथे असणारे पदार्थ पाहण्याची आणि ते चाखण्याची. आत गेल्या गेल्याच समोर दिसतात ते महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या पदार्थांची खासियत असणारे स्टॉल्स. आत गेल्यानंतरच संपूर्ण महाराष्ट्राच्या खाद्य संस्कृतीचं दर्शन आपल्याला या फेस्टिवलमधून घडतं. चला तर मग आपण पहिल्यांदा चव घेऊयात मराठवाड्याच्या खानदेशाच्या पदार्थांची.
खरं तर इथे फिरून फिरून खाण्याची मजा जरी औरच असली तरी आपल्याला इथं हे सर्व जेवण एकत्र बघायला मिळतं आहे. खास जे पश्चिम महाराष्ट्र, खानदेशी मराठवाडा आणि कोकणी मालवणी हा जो सेक्शन आहे याचं जेवण सध्या आपल्याला समोर दिसतं आहे. अनेक इथे डिशेस आहेत, मात्र त्यातील काही गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळतात आहेत. आणि आपल्या बरोबर इथं आहेत यांचा मराठवाडा आणि खानदेश इथला स्टॉल आहे. आणि हे हे सर्व काय आहे आपण सांगू शकाल का, कुठलं आहे?
येस मॅम, हे जे आहे कंदुरी मटण आहे. हे आमच्याकडे जवळ नवस म्हणून जे ज्यावेळेस पार्ट्या होतात, म्हणजे नवस नवस फेडतात, त्यावेळेस स्पेसिफिक जो बकरा कापला जातो त्याचं पूर्ण जे होल मटण जे असते त्यांच्यापासून हे बनवलं जाते त्यावेळेस.
हे जे हे काय, हे पण मटनच आहे
नाही, हे चिकन आहे, पण हे काळ्या मसाल्यामध्ये म्हणजे पूर्ण मसाला भाजून त्याला काळा करून त्याच्यानंतर जे त्याची रेसिपी बनवलं जाते ते प्रकारचं पूर्ण गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये घरामध्ये बनवलं जाते.
कुठल्या भागाची ही विशेष?
ही डिश जास्तीत जास्त नगर साईड किंवा परभणीपासून समोर गेल्यानंतर ही डिश बनवली जाते.
हे पुढे जी आहे ती शेवेची भाजी दिसते आहे, ह्या कुठला पदार्थ?
ही शेवभाजी आहे मॅम. ही स्पेसिफिक जळगाव साईडला जो मसाला बनवून ॲक्च्युली शेवभाजी सर्व सर्वत्र मिळते, पण इथची जी पद्धत असते ही वेगळी आहे. त्यांची जी मिरचीची जी फ्लेवर असतो तो याच्या मी वेगळ्या पद्धतीने बनवतो. आणि शेव जे बनवले असतात हे शेव सुद्धा वेगळ्या पद्धतीने बनवले जातात. नॉर्मली शेव जिकडे मिळतात ते शेव नाहीत, हे शेव भाजीमध्ये टाकलं तर सॉफ्ट होत नाही, ते कडकच राहतात.
अच्छा, अत्यंत इंटरेस्टिंग आहे. आणि हे काय आहे, ह्याचा रंग सुद्धा वेगळा दिसतो आहे.
हा वेगळा जो दिसतोय हा हा पातोळी आहे. ही पातोळी जी असते बेसनापासून बनवली जाते. बेसनाला त्याचे कटलेट कट करून त्या तेलामध्ये फ्राय करतात, जेणेकरून आज आमच्या गावाकडे काय होते की ज्यांना सकाळ रात्रीची भाजी ती सकाळी यूज केल्या जाते कधी कधी, त्यामुळे ते खराब पातोळी ख- वडी खराब होत नाही, तसा तो प्रकार असतो.
पुढे भरतासारखं दिसतं आहे, काय हे?
हे वांग्याचं भरीत आहे मॅम, जळगावचं आहे. जळगावचं प्रसिद्ध जे वांग्याचं भरण आहे, भर भरीत बनवलेलं असते, त्या पद्धतीने ते बनवलेलं आहे.
वराडामध्ये जेव्हा हे भरीत बनतं तेव्हा याचा रंग वेगळा असतो, मात्र हा हे भरीत हिरवा आहे, कशामुळे?
याच्यामुळे की तिथले स्पेसिफिक जी वांगी आहेत ही वांगी हिरवी आहेत, ते साईज मोठी असते त्यामुळे, आणि त्याच्यानंतर ही हिरव्या हिरवी मिरची कोथिंबीर टाकून बनवलं असते, त्यामुळे तो हिरवा कलर त्याचा जसा तसा अबाधित राहतो. ठेच एक ठेचा चिकन आहे.
ठेचा चिकन.
ठेचा चिकन याच्यामध्ये फक्त आपण जसा ठेचा बनवतो म्हणजे जनरली काय होतंय की शेतकरी शेतात जातो, चिकन बनवायचं असते, बनवलं की नॉनव्हेजची कोणती डिश, त्याच्याकडे मसाले वगैरे काही राहत नाहीत, त्यावेळेस तो फक्त साधा ठेचा असतो, ठेचा चिकनमध्ये परतून घेतो.
अच्छा, आपण बघतो आहोत की सध्या आपल्याला खानदेश आणि मराठवाड्याच्या ह्या सगळ्या डिशेस इथे लावलेल्या आपण बघतो आहोत.
सिंपल रेसिपी आहे.
खरं तर आपण हे दाखवत असताना इथं ही मंडळी जमलेली आहे, आपल्या पाठीमागे आपण बघू शकतो ही जी मंडळी आहेत ही सर्व या डिशेसची टेस्टर्स आहेत आणि आता आपण ह्यांच्या आणि या डिशेसच्या मध्ये येऊ नाही, त्यांना आपण बसू देऊया आणि ते आता ह्या डिशेस टेस्ट करणार आहेत.
खानदेशी मस्त पदार्थांवर ताव मारून झाल्यानंतर आपण वळूयात कोकणी आणि मालवणी पदार्थांकडे. इथं स्टॉल जवळच आल्यानंतर मस्त फ्राय केलेल्या माशांचा घमघमाट येतोय. चला तर मग याचीही चव घेऊन पाहूयात.
मी आता ज्या टेबलवर उभी आहे तिथे मला मासोळी आणि तळलेला असा सुंदर सुवास येतो आहे. तोंडाला अगदी पाणी सुटतं आहे अशा पद्धतीनं हे टेबल सजवलेलं आहे कोकणी आणि मालवणी जेवणाने. आपले टेस्टर्स जे आहेत ते खानदेशी मराठवाडा मधलं भोजन टेस्ट करून हे आता इथं पुढे येत आहेत आणि आता इकडलं टेस्टिंग हे सुरू होणार आहे. संजय श्रोत्री आपल्या बरोबर आहेत. संजय, हे काय आहे? कोकणी मालवणी जेवण आहे, मात्र हे काय काय थोडंसं सांगा.
मालवणी फूड जेव्हा आपण म्हणतो तेव्हा इसेन्शियली तुमचे जे फ्राईड आयटम जे आहे, that is the essence of Malvani food. तर याच्यात सी फूड सगळ्यात जास्त म्हणजे तिथे पॉप्युलर आहे. तर त्याच्यात हे बोंबील फ्राय आहे, दिस इज सुरमई, ही पॉम्फ्रेट म्हणजे आपण पापलेट फ्राय ज्याला मराठीत म्हणू, आणि या कोळंब्या आहे. हे तुम्ही भाताबरोबर किंवा पोळीबरोबर किंवा कशाही बरोबर खाऊ शकता. तोंडी लावायला ही सोलकढी असते.
बिलकुल. पुढचा रस्सा अगदी खास लाल रंगाचा दिसतोय पुढच्या प्लेटमधला, तो काय आहे?
सुरमईचा रस्सा आहे तो, आणि त्याच्याबरोबरही पुन्हा तुम्हाला सोलकढी आणखीन बाकी कॉम्बिनेशन्स करता येतात.
ही जी बाजूची प्लेट आहे ती फारच इंटरेस्टिंग आहे. असा हिरवा पांढरा असा तो एक रस्सा दिसतोय आणि ते काय आहे?
ही एक एकदमच नवीन आहे, प्रॉबेबली बऱ्याच लोकांनी ती सॅम्पल नसेल केली. बोंबीलची आमटी म्हणतात त्याला. बोंबीलची आमटी, त्याच्या बाजूला तुमचा प्रॉन्स, आपला कोळंबीचा राईस आणि त्याच्याबरोबर एक भाकरी दिलेली आहे जी तांदूळाची भाकरी आहे. तर ते कॉम्बिनेशन एकदम छान होतं.
पश्चिम महाराष्ट्रातल्या पदार्थांना आपलीच एक वेगळी चव असते आणि विदर्भासोबत इतर भागात न मिळणारे चिकन वडे आपल्याला इथे पाहायला मिळालेत.
स्पेशालिटी म्हणजे तुमचा मटन वडे. मालवणी आणि कोल्हापूर खूप they are very close to each other. तर त्याच्यात we have this तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि चिकनचा रस्सा. हे तिन्ही आयटम्स तुम्ही त्या वड्याबरोबर खाणं सगळ्यात जास्त एन्जॉय कराल.
बाजूला ही प्लेट आहे, ही काय आहे?
हे व्हेज व्हेरिएशन्स केलेले काळा वाटाणा जो आपण म्हणजे मी सुद्धा कधी पाहिलेला नव्हता, काळ्या वाटाण्याचा एक रस्सा बनवलाय. ही तिकडची एकदम पॉप्युलर डिश आहे. त्याच्याबरोबरही तुम्ही भाकरी म्हणा किंवा पोळी असं तुम्ही खाऊ शकता. तसंच एक पांढऱ्या रस्स्यामध्ये एक व्हेरिएशन आहे व्हेजचं.
म्हणजे खरं पाहिलं तर ह्या एवढ्या सगळ्या नॉनव्हेजमध्ये बिचारा एकटा व्हेजची एकच थाळी इथे आपल्याला बघायला मिळते आहे. मात्र आपले टेस्टर्स जे आहेत हे सर्व पाहून माझ्या तोंडाला पाणी सुटतंय, त्यांच्या नक्कीच सुटलं असेल. आपण त्यांना खूप वेळ थांबवलं आहे, त्यामुळे त्यांनी सुरू करावं.
हे फूड फेस्टिवल सुरू आहे नागपूर म्हणजे विदर्भात. तिथल्याही चविष्ट पदार्थांचा आपण घेऊयात आता आस्वाद.
फूड फेस्टिवल होतं आहे नागपूरमध्ये, विदर्भामध्ये, आणि त्यामुळे वऱ्हाडी जेवणाचा खास थाट या फूड फेस्टिवलमध्ये बघायला मिळतो. एक पूर्ण वेगळा भाग इकडे वऱ्हाडीचा आहे. खरं तर नागपूर म्हटलं की लोकांना पहिले आठवतं ते म्हणजे सावजी. तर हे सावजी जेवण पण आपल्याला इथं बघायला मिळतं. या वऱ्हाडी जेवणामध्ये व्हेज आणि नॉनव्हेज हे दोन्हीही आहे. आपण इकडे हे जेवण बघूया. हे हे जे लाल असे अगदी तिखट वाटतात आहेत असे हे तीन रस्से आपल्याला इथे दिसतात आहेत, हे कशाचे आहेत?
हे ते मसाल्याचे आहे ते.
म्हणजे काय हे काय?
हे चिकन आहे गावरानी, हे गावरानी मटन आहे आणि हे गावरानी अंडे.
हा जो लाल रंग आहे हा कशाचा आहे?
हा ग- म्हणजे पाट्यावर वाटलेल्या मसाल्यांचा आहे तो.
म्हणजे हे मिक्सर मधनं मसाले काढले जातात.
नाही, पाट्यावर आहे तो.
अच्छा. आणि यामध्ये मिरची कुठली वापरली आपण?
भिवापुरी आणि पटना दोन मिक्स.
भिवापूर खरं तर खास विदर्भातलं आणि त्या भिवापुरी मिरची बरोबर पटना मिरची यांनी वापरलेली आहे. तर तिथे सुद्धा आपल्याला इंटरेस्टिंग दिसते आहे, हे व्हेज दिसत आहे. हा भात तर दिसतोय, हा काय आहे?
हा गोळा भात आहे. आपला गोळे करतात पाच डाळींचे आणि त्याला फोडणी घालून ते वाफवतात, कपड्यावरती वाफवून, आणि ते या भातामध्ये टाकून त्याला उकळ भात शिजवतात पूर्ण, तेव्हा हा गोळा भात तयार होतो.
हे जे आहे हे काय आहे?
हे फणस मसाला आहे. याला आमच्या महाराष्ट्रीयन याच्यामध्ये, विदर्भाच्या याच्यामध्ये आपण याला शाकाहारी नॉनव्हेज म्हणतो.
वरोरामध्ये तुम्हाला एक खास गोष्ट पाहायला मिळते, हिवाळ्यामध्ये खास लोकांकडे बनते आणि ती म्हणजे ही कचोरी आणि पुडाची वडी. याची खासियत काय जरा सांगा.
याची खासियत म्हणजे ती आहे की हा जे सीझन वाईज यूज होत होती आणि कचोरी तशी नेहमीच आपण पाहत असतो, त्यात तर काही खासियत नाही, पण ही तशी नेहमी सीझनमध्येच यूज होते ती सांबारवडी.
ही कचोरी कशाची आहे
ही मटर कचोरी,
आणि पुडाची वडी कशाची बनते?
सांबारवडी सांबाराची.
बिलकुल हे खास वराडी पदार्थ आहेत आणि परत एकदा आपले टेस्टर्स या टेबलपाशी तयार आहेत, तर टेस्टर्स तुम्ही सुरू करू शकता. मात्र नुसतं टेस्टर्सच नव्हे, नागपूरची जनता, मंत्री सर्वच जण या फूड फेस्टिवलची खास या शीत सत्रामध्ये आनंद लुटायला येत आहेत. आत्ताच जरी उद्घाटन झालं असलं तरी अनेक लोकांनी आम्ही येणार हे आधीपासूनच सांगून ठेवलेलं आहे.
त्यामुळे या थंडीमध्ये मस्त फूड फेस्टिवलमध्ये महाराष्ट्राच्या खाद्य संस्कृतीचं दर्शन घ्यायला विसरू नका. सरिता कौशिकसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.